नमस्कार, मी श्रीमती कोकिळा ढाके, पुण्याहून, वयवर्ष 66. मनाचे श्लोक राष्ट्रीय पातळीवरील ऑनलाईन स्पर्धेमध्ये मी सहभागी होते आहे. Anuradha Rajadhyaksha यांनी 3 वर्षापूर्वी समर्थांचे विचार जनमानसात रुजावेत, त्याचा प्रचार प्रसार व्हावा या दृष्टीने मनाच्या श्लोकांवरचा जो अभिनव प्रयोग हाती घेतलेला तो मला तेव्हाही आवडला आणि मी तेव्हापासून त्यांचे सबस्क्रायबर आहे. आणि आता तर देशविदेशातील सर्व आबालवृद्धांना आपल्या प्रयोगामध्ये सक्रिय सहभागी करून घेण्याच्या दृष्टीने त्यांनी या स्पर्धा आयोजित केलेल्या आहे. समर्थांनी जसं फक्त आध्यात्मिक उन्नती किंवा विकास हा उद्देश डोळ्यासमोर न ठेवता समाजात वैचारिक क्रांती व्हावी, समाजात आनंद समाधान निर्माण होऊन आरोग्यपूर्ण समाज निर्मिती यासाठी प्रत्येक विषय, सर्व विषय त्यांनी प्रत्येक श्लोकामधून हाताळले आहे. तोच विचार पुढे नेत ताईंनीसुद्धा ताईंच्या प्रत्येक व्हिडिओमध्ये आपल्याला संत भेटतात, खेळाडू, राजनीतितज्ञ, त्याचप्रमाणे समाजसुधारक, वैज्ञानिक आणि समाजामध्ये चाकुरीबाहेर जाऊन काम करून आपला ठसा उमटवणारे अनेक लोक आपल्याला भेटतात आणि त्यामुळे हे सगळे व्हिडिओ जे आहेत हे अतिशय प्रभावी आणि प्रेरणादायी झालेले आहे. ताईंचा स्पष्ट खणखणीत आवाज, उच्चार, अभिनय कौशल्य आणि समोरच्याला आकृष्ट करून घेण्याचं जे त्यांच्यात कसब आहे त्यामुळे हे व्हिडिओ अतिशय लोकप्रिय झालेले आहे. मनाचे 200 श्लोकपैकी प्रत्येक श्लोक म्हणजे जीवनाचं सूत्र आहे. हा नाही घ्यायचा तो घ्यायचा असं करत मी शेवटी 57 नंबरचा श्लोक या स्पर्धेसाठी घेतलेला आहे. तो असा: जगी होईजे धन्य या राम नामे, क्रिया भक्ती उपासना नित्य नेमे, उदासीनता तत्वता सार आहे, सदा सर्वदा मोकळी वृत्ती राहे. या श्लोकांचं विवरण करताना ताईंनी अतिशय समर्पक अशी उदाहरणं दिलेली आहे की राम म्हणजे काय, फक्त भगवंत नाही तर आपलं काम, आपलं ध्येय म्हणजे राम. आणि आपण ध्येय साधण्यासाठी आपण जे प्रयत्न करतो त्यावर विश्वास ठेवून केलेली साधना म्हणजे भक्ती. या भक्तीमधलं सातत्य म्हणजे उपासना. ध्येयपूर्ती करताना बऱ्याचदा आयुष्यामध्ये मन विचलित करणारे प्रसंग येतात की जे आपल्याला त्यापासून दूर नेतात, परंतु आपलं चित्त जर आपण स्थिर ठेवलं, वृत्ती अलिप्त ठेवली तर चांगल्या कामामध्ये सातत्य आपल्याला ठेवता येतं. स्वच्छ आणि खुल्या मोकळ्या मनाने जगण्याचा आनंद आपल्याला घेता येतो आणि देता येतो, तो वाटता येतो. ही संधी अनुराधाताईंनी उपलब्ध करून दिली, त्यांचे मनापासून आभार. धन्यवाद.